दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या 14 वर्षीय मुलगा रात्री घरामधून गायब झाला असून त्याला कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याची तक्रार अंकुश तुकाराम पारदे वय वर्ष 36 यांनी MIDC police ठाण्यामध्ये दिली आहे. रविवारी रात्री 11:30 ते सोमवारच्या पहाटे 4:30 या वेळेत तुळजाई भोसलेनगर मुळेगाव रोड येथे ही घटना घडल्याचे म्हटले जात असून आर्यन उर्फ बापू शंकश पारदे असे गायब झालेल्या मुलाचे नाव आहे. यातील फिर्यादी हे मार्केट यार्डात मजुरी करत असून पती पत्नी दोन मुलांची उपजीविका देखील करतात. 4 जानेवारीच्या रात्री 11:30 ते पहाटे 4:30 या वेळेत फिर्यादीच्या दहावीमध्ये तुळजापूर येथील शाळेत शिकणारा मुलगा गायब झाला असून तो आजारी पडल्याने सोलापूरला आईवडिलांकडे आला होता. शोध घेऊनही तो सापडला नाही म्हणून पित्याने त्याला कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे व या प्रकरणाचा अधिक तपास हवालदार पोळ करीत आहेत.